नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि कैलासवासी पतंगराव कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ग्रामपंचायतची भाळवणीची निवडणूक लढलो होतो आणि भरघोस मतांनी विजयी होऊन सरपंच पण आमच्या पॅनेलचे विजयी झाले होते. त्याच पद्धतीनं डेप्युटी सरपंच या 5 वर्षामध्ये पहिल्यांदा अन्सार मुल्ला यांना आम्ही डेप्युटी सरपंच केलं. 1 वर्षाचा कार्यकाल त्यांचा संपल्यानंतर संदीप पाटील यांना डेप्युटी सरपंच केलं आणि त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर आत्ता युवराज धनवडे यांचे डेप्युटी सरपंचपदी नवीन बिनविरोध निवड केलेली आहे. आणि अशाच पद्धतीनं इथून पंचवार्षिक जो कार्यक्रम आहे त्या इथून पुढच्या पण डेप्युटीच्या निवडी अशाच पद्धतीनं होतील आणि भाऊंच्या आशीर्वादानं या ग्रामपंचायतचा कारभार आम्ही चांगल्या पद्धतीनं करत आहे, गावाचा विकास पण चांगल्या पद्धतीनं करत आहे.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमदार विश्वजित कदम साहेब व आमदार सुहास भैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली काल ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये सरपंच सर्व सदस्यांनी मला जे भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचा ऋणी आहे. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिक, स्वनिराकरण सहकारी साखर कारखान्याचे संचालक सयाजीआबा धनवडे, माजी सरपंच महेशदादा घोरपडे, पोपटांना शिंदे, सलीम शिंदे, रामचंद्रदादा शिंदे, त्याचबरोबर गेले 40-50 वर्ष आपल्या वक्तृत्वावर जनतेचे मन जिंकणारे माझे चुलते सोसायटीचे माजी चेअरमन केशवांना पाटील या सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे भाळवणीच्या दैनंदिन विकासासाठी आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, रस्ते असतील, वाड्या वस्तीवर रस्ते असतील, ही करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करेन, एवढीच ग्वाही या निमित्ताने देतो इथं थांबतो.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री, भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क 9012821195 व 63959664.